नमस्कार मित्रांनो, तुम्ही बघत आहात की आपल्या farm वरती जो लहान पक्षी आहे तो किती छान प्रकारे खेळत आहे. तसेच मुक्त संचारमध्ये आपला सगळा मोठा पक्षी मस्त खाद्य खात आहे व फिर फिरत आहे. काही वेळेस काय होतं मित्रांनो, जेव्हा आपला पक्षी मस्त खेळत असतो, फिरत असतो आणि farm वरती जेव्हा जास्तीत जास्त लहान पक्षी असेल आपला, तेव्हा शत्रू प्राणी येण्याची शक्यता असते. सर्प असेल, अजगर असेल, स्लोवर्म्स असतील. तसेच आज आपल्या farm वरती मित्रांनो अशा कंडिशनमध्ये जेव्हा सगळा पक्षी खेळत होता तेव्हा स्लोवर्म्स आलेला होता. चला तुम्हाला दाखवतो स्लोवर्म्स. बघा, याला आमच्याकडे गांडमेंढरू म्हणत असतात मित्रांनो. जेव्हा आपला लहान पक्षी असतो तेव्हा हा आपल्या farm वरती पिल्लांचा आवाज ऐकून आपल्या farm वरती येत असतो व लहान पक्ष्यांना गिळून घेत असतो मित्रांनो.
गुंडा होय.
म्हणून जेव्हा आपल्या farm वरती लहान पक्षी जेव्हा असेल तेव्हा पक्ष्यांची काळजी घेतली पाहिजे. बघा, व्हिडिओ आवडला असेल मित्रांनो लाईक करा, कमेंट करा आणि शेतकरी बांधवांना शेअर करा. धन्यवाद.